नमस्कार मंडळी, Buldana Film Society या youtube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज पुन्हा मी आलोय एक नवीन विषय घेऊन आपल्याशी चर्चा करायला आणि तो विषय आहे वितरण म्हणजेच डिस्ट्रीब्युशन. चित्रपट क्षेत्रामध्ये डिस्ट्रीब्युशनचा काय वाटा आहे आणि डिस्ट्रीब्युशन का महत्वाचं आहे याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. तर मंडळी, वितरण म्हणजे काय? वितरण म्हणजे साहजिकच डिस्ट्रीब्युशन म्हणजेच आपला जो चित्रपट निर्माण केलाय आपण, तो चित्रपट निर्माण केल्यानंतर निर्मात्याला तो चित्रपट थिएटरला लावावा लागतो. थिएटरला लावल्यानंतर प्रेक्षक वर्ग, रसिक वर्ग त्याला बघतो आणि त्यानंतर त्याला चांगला प्रतिसाद मिळतो आणि निर्मात्याचा नफा सुद्धा त्यातूनच निर्माण होतो किंवा त्यांना मिळतो. पण मंडळी, आपण एक लक्षात घेऊया की एकटा निर्माता कुठे बरं जाणार आहे? म्हणजे थिएटर एक नाही ना, एका थिएटरला, दोन थिएटरला किंवा दहा थिएटरला चित्रपट रिलीज करून, चित्रपट प्रदर्शित करून भागणार नाही. तर चित्रपट किमान दीडशे दोनशे थिएटरला, दीडशे दोनशे थिएटरला तो प्रदर्शित करावा लागेल, तरच निर्मात्याला काहीतरी फायदा होईल, नफा होईल, बरोबर ना? किंवा तरच तो चित्रपट प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल, अन्यथा तो चित्रपट प्रेक्षकांपर्यंत पोहोचणारच नाही. त्यामुळे एकटा निर्माता हे सगळं करू शकत नाही आणि ही सगळी जबाबदारी असते वितरकाची, म्हणजेच डिस्ट्रीब्युटरची. पूर्वी Distributors असायचे. पूर्वी Distributors जे आहेत ना, ते चित्रपट पूर्णपणे विकत घ्यायचे. म्हणजे तुमचा अमुक चित्रपट आहे, त्याची ट्रायल बघायची, चित्रपटाची ट्रायल बघितल्यानंतर त्या चित्रपटात कोण कलाकार आहेत आणि कुठे कुठे चित्रीकरण केलेलं आहे, त्या चित्रपटाचा एकंदरीत बजेट किती आहे, मग त्या अनुषंगाने तो चित्रपट चालेल की नाही चालेल आणि नेमकं कुठे कुठे चालेल, कसा कसा चालेल, त्या अनुषंगाने त्या त्या टेरिटरीचे, म्हणजे पूर्वी टेरिटरीज असायच्या असायच्या टेरिटरीज होत्या, अजूनही त्या टेरिटरीज आहेत, ते प्रांत आहेत, त्या वेगवेगळ्या प्रांताच्या हिशोबाने त्यांना निर्मात्याला पैसे द्यायचे की या टेरिटरीचे पाच लाख रुपये, या टेरिटरीचे दोन लाख रुपये किंवा एक्स वाय झेड जी काही अमाऊंट असेल ती अमाऊंट त्यांना द्यायची आणि डिस्ट्रीब्युटर जे आहेत ते चित्रपट स्वतः वितरण करून ते प्रदर्शित करायचे. तर मंडळी, काय आहे माहितीये का, ही जी पद्धत आहे ही पद्धत मराठीसाठी थोडीशी म्हणजे काय म्हणू आपण त्याला, मराठीला आधीपासूनच थोडीशी घरघर लागल्यासारखी आहे. मराठीचं व्यवसाय जो आहे म्हणजे हातोहात वितरक चित्रपट विकत घेतात, बनला किंवा बनायच्या आधी चित्रपट विकत घेतात असं होत नाही. कारण त्याचा एक कारण पण महत्वाचं आहे. कारण माहिती आहे का, कसे मल्याळ मल्याळम म्हणजे साऊथ इंडस्ट्री जी आहे तिथले जी लोक आहेत, स्थानिक लोक जे आहेत, ती त्यांचीच भाषा बोलतात.
त्यांच्या स्वभाषेविषयीचा, त्यांच्या मातृभाषेविषयीचा त्यांचा जो अभिमान आहे, स्वाभिमान आहे, तो फार त्यांच्यासाठी महत्वाचा आहे. ती त्यांची भाषा सोडून दुसरी भाषा ती बोलत नाही आणि त्यामुळे काय तिथे हिंदी चित्रपट चालत नाही आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठीच्या व्यतिरिक्त हिंदी चित्रपट जास्त चालतात, कारण इथे मराठी लोकांना हिंदी भाषा पण चांगलीच अवगत आहे आणि चांगलीच समजते सुद्धा, आणि त्यामुळे आपल्या मराठी चित्रपटांची पिछाट होते. असो, तो मुद्दा वेगळा. आपण चर्चा करतोय वितरणाविषयी. तर वितरण वितरण करत असताना काय म्हणते मंडळी, आता पूर्वी तुम्हाला म्हणालो जसं टेरिटरीच्या अनुषंगाने आणि वेगवेगळ्या अनुषंगाने चित्रपट वितरक विकत घ्यायचे, पण हल्ली कसं आहे माहिती आहे का, हल्ली चित्रपटाचे वेगवेगळे प्रकार आहेत. पूर्वी कसं की टेरिटरीज द्यायचे, त्या टेरिटरीज मध्ये आउटराईट मध्ये ओव्हरसीज राईट पण असायची, त्याच्यानंतर व्हिडिओ राईट सुद्धा, होम व्हिडिओ राईट सुद्धा असायची. होम व्हिडिओ राईट म्हणजे काय, कुठल्या तरी एका चॅनलला चित्रपट दाखवला जाणार, तेवढ्या पुरते राईट ते इतक्या वर्षासाठी तितक्या वर्षासाठी. त्यानंतर ओव्हरसीज म्हणजे आपले चित्रपट कदाचित म्हणजे मोस्ट ऑफ the overseas म्हणजे परदेशात सुद्धा चालतात, त्या परदेशातले मग राईट सुद्धा विकत विकले जायचे किंवा मग वेगवेगळ्या प्रांताचे राईट विकले जायचे, हक्क विकले जायचे. तर तसंच आता सुद्धा चित्रपटासंदर्भात आपण बघूया तर वितरण आता थोडंसं वेगळ्या लेवलला गेलेलं आहे. युएफओच्या माध्यमातून चित्रपट सगळीकडे प्रदर्शित केले जातात. युएफओ, त्याच्यानंतर पीव्हीआर आहे, पीव्हीआर ॲडलॅब्स आहे, सिनेपोलिस आहे, सिनेप्लेक्स आहे, असे वेगवेगळे जे मल्टिप्लेक्सेस जाळा आहे त्यांच्यावर त्यांच्या माध्यमातून हे चित्रपट प्रदर्शित केले जातात. त्यांच्यासोबत टायअप केलं जातं. डिस्ट्रीब्युटर जे आहेत, वितरक जे आहेत, त्यांच्यासोबत टायअप करतात आणि चित्रपट प्रदर्शित केले जातात. आणि अजून तरी म्हणजे फार कमी चित्रपटांना असं भाग्य लाभतं की ऑन टेबल चित्रपट निर्माण झाल्याबरोबर ऑन टेबल त्या चित्रपटाला कोणीतरी बाहेर मिळाला, कोणीतरी विकत घेणारा मिळाला. हल्ली काय होते की हल्लीचा असा ट्रेंड आहे, चित्रपटाला एखादा पुरस्कार मिळाला, चित्रपट एखादा खूप गाजला म्हणजे त्याचं खूप जास्त हवा झाली, तर त्या चित्रपटाला जे टेलिव्हिजन चॅनल्स आहेत ते विकत घेतात आणि ते पूर्ण आउटराईट विकत घेतात, म्हणजे निर्मात्याकडे कुठलेच राईट ते ठेवत नाही. या अनुषंगाने ते संपूर्ण चित्रपट विकत घेतात. निर्मात्याने समजा एक कोटीचा चित्रपट केलेला आहे, एक कोटी दहा लाख, एक कोटी वीस लाख, म्हणजे जे पण त्यांची चर्चा होईल, जे पण त्यांना योग्य वाटेल त्या पद्धतीची ती रक्कम त्यांना सांगून त्या निर्मात्याला देऊन पूर्णचा पूर्ण चित्रपट विकत घेतात. आणि आता याच्यापेक्षा वेगळी बाजू आपण बघूया. या चित्रपट क्षेत्रामध्ये पूर्वी जे वितरक घ्यायचे तेव्हा कथानक बघायची, कथानक कोणता आहे, मेट्रोचा आहे, अर्बनचा आहे की ग्रामीणचा आहे, म्हणजे रुरल भागातला आहे. मग अर्बन कथानक जे असेल तर अर्बनच्या अनुषंगाने त्या त्या टेरिटरीमध्ये चित्रपट प्रदर्शित करायचे, जास्त प्रमाणात प्रदर्शित करायचे. मेट्रोचा विषय असेल तर त्या तिकडे मुंबई असेल, पुणे असेल, त्या ठिकाणी तो चित्रपट जास्त प्रमाणात प्रदर्शित करायचे. किंवा ग्रामीण असेल म्हणजेच रुरल असेल तर हा रुरल भागामध्ये म्हणजे यात्रा असतील, जत्रा असतील, तिथे टुरिंग टॉकीज असतात, टेंट लावून तंबू लावून टॉकीज असतात, त्या टेंटमध्ये तंबूमध्ये सुद्धा चित्रपट प्रदर्शित करतात आणि करायचे. आता सध्या ती थोडीशी मला वाटतं की टुरिंग टॉकीची संकल्पना आहे ती मोडीत निघत चाललेली आहे. यात्रा सुद्धा कमी झालेल्या आहेत. पूर्वी खंडोबाची यात्रा आहे, कुठल्या देवीची यात्रा आहे, त्या यात्रेमध्ये देवांचे देवाधिकांचे बनवलेले चित्रपट लागायचे. स्थानिक लोक चित्रपट निर्माण करायचे त्यांच्यावरच आणि ते तिथे प्रदर्शित करायचे. किंबहुना मोठे मोठे नट नट्या किंवा मोठे मोठे निर्माते दिग्दर्शक सुद्धा आपले स्वतःचे चित्रपट टुरिंग टॉकीजमध्ये प्रदर्शित करायचे. पण हल्ली टुरिंग टॉकीजच हा जो प्रकार आहे हाच मोडीत निघत चाललेला आहे आणि थोडीशी ही खंत वाटण्यासारखी बाब आहे, कारण लोकांच्या हातातच टॉकीज आलेली आहे असं म्हणूया, मोबाईल आलेला आहे, चित्रपट आलेला आहे. त्याच्यामुळे चित्रपट हल्ली वितरकाने घेतले तर ठीक, नाहीतर ओ टी टी प्लॅटफॉर्म आहेत. ओ टी टी प्लॅटफॉर्मला चित्रपट विकला जातात काही ठराविक वर्षासाठी किंवा संपूर्ण राईट देऊन, किंवा टेलिव्हिजन चॅनल्स आहेत त्या टेलिव्हिजन चॅनल्सला विकल्या जातात. असे अनेक विविध वेगवेगळे प्रकार चित्रपटासंदर्भात आहेत. पण चित्रपट वितरण म्हणजे चित्रपट वितरण करणं हा फार महत्वाचा भाग आहे चित्रपटासाठी. चित्रपट निर्माण करणं जेवढं महत्वाचं आहे, चित्रपट निर्माण केल्यानंतर बनल्यानंतर तो वितरण करून सर्वत्र प्रदर्शित करणं आणि सर्वांना दिसणं हा फार महत्वाचा भाग आहे. म्हणून आज आपण वितरण या विषयावर बोललेलो आहोत आणि वितरणाविषयी अजून आपण एखादा एपिसोड करणार आहोत, कारण वितरण एवढ्या छोट्याशा विषयात मी संपवू शकणार नाही. बऱ्याच छोट्या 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 गोष्टी आहेत, आउटराईट संदर्भात असतील किंवा अजून त्याच्या संदर्भात वेगवेगळ्या बाबी आहेत, त्या आपण सविस्तरपणे पुढच्या भागात चर्चा करूयात. तोपर्यंत तुमची रजा घेतो. नमस्कार. आणि हो, जाण्यापूर्वी एकच सांगतो, या चॅनलला लाईक करा, ओके, त्यानंतर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मंडळी जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला नक्की विसरू नका, कमेंट नक्की करा. धन्यवाद.